भाजपाचे आमदार सुरेश धस मस्साजोगला जाण्यात येणार असल्याची माहिती आहे. देशमुख यांच्या कुटुंबियांची ते भेट घेणार आहेत. त्यानंतर परळीत महादेव मुंडे यांच्या पत्नीची आणि कुटुंबियांची भेट घेणार असल्याची माहिती मिळते आहे. मस्साजोगमधील संतोष देशमुख हत्या प्रकरण हे ताजं आहे आणि त्याचबरोबर 2 महिने उलटले तरी या हत्या प्रकरणातील एक आरोपी अद्यापही फरार आहे आणि याच आरोपीला पकडण्यात यावं यासाठी वारंवार मागणी करण्यात येते. सुरेश धस हे सातत्याने अगदी सुरुवातीपासून या हत्या प्रकरणात आक्रमक भूमिका घेताना दिसलेले आहेत. वाल्मिक कराडच्या आडून धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने टीका होतीये, त्यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये. सध्या धनंजय मुंडे हे पडद्याआड आहेत, कारण धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने आरोप केले जात आहेत. सुरेश धस यांनी या हत्या प्रकरणात महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे, कारण विधानसभेत असो, त्यांनी विधिमंडळात असो, हा मुद्दा उचलून धरला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरण उचलून धरलं होतं आणि तेव्हापासूनच सुरेश धस हे सातत्यानं संतोष देशमुख हत्या प्रकरणात जी जी आंदोलनं केली गेलेली आहेत त्या आंदोलनात सहभागी झालेले पाहायला मिळालेले आहेत. पण मध्यंतरी संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर सातत्याने आरोप करणारे सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानं ते वादात सापडले होते आणि आज ते मस्साजोगला पोहोचतायत. मस्साजोगमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. त्याचबरोबर मध्यंतरी मस्साजोगमध्ये ग्रामस्थांनी बैठक घेतली होती आणि राज्य सरकारला अल्टिमेटम सुद्धा दिला होता आणि त्यानंतर या अल्टिमेटम नंतर आम्ही अन्नत्याग आंदोलन करू असा इशारा सुद्धा दिला होता आणि याच पार्श्वभूमीवर ही गावकऱ्यांची त्यांची भेट. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, सध्या मस्साजोगचं वातावरण कसं आहे? सुरेश धस इथे पोहोचतायत, त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणात अजूनही तपासाला वेग आल्याचा तितकासा पाहायला मिळालेला नाहीये, कारण अद्यापही एक आरोपी फरार आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, मस्साजोगमध्ये जे आहे संतोष देशमुख हत्या प्रकरण जे आहे ते संपूर्ण राज्यभरामध्ये ढवळून निघलं होतं आणि त्यानंतर आता या ठिकाणी जे आहे ते संतोष देशमुख हत्या प्रकरणातील काही आरोपी जे आहेत ते फरार आहे आणि त्यामुळे आता मस्साजोग करून जे आहे ती आक्रमक भूमिका जी आहे ती घेण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आणि त्यांच्याकडून 25 फेब्रुवारी रोजी अन्नत्याग उपोषणाचा इशारा जो आहे तो देखील देण्यात आला आणि त्यानंतर आता मस्साजोगमध्ये जे आहे ते काल मनोज जरांगे पाटील आणि त्या अगोदर जर पाहिलं गेलं तर खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट दिली होती. उपोषण करू नका अशी विनंती जी आहे ती मस्साजोगकरांना केल्याची देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली होती. मात्र कृष्णा आंधळे आणि त्याचा सह आरोपी जे आहे ते अद्याप फरार आहे, त्यामुळे आता मस्साजोगमध्ये उपोषण करणार असल्याची भूमिका जी आहे ती त्यांच्याकडून करण्यात आली असेल. त्याच पार्श्वभूमीवरती आज भाजपा आमदार सुरेश धस जे आहे ते मस्साजोगमध्ये येणार आहे आणि या ठिकाणी देशमुख कुटुंबाची भेट घेणार आहे. त्या सुरुवातीपासून जर पाहिलं गेलं देशमुख हत्या प्रकरणामध्ये सुरेश धस यांनी मुद्दा उचलला आहे. मात्र मध्यंतरी धनंजय मुंडे यांची भेट घेतल्यानंतर सुरेश धस हे टोल झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले होते आणि त्यानंतर आज सुरेश धस हे पहिल्यांदा पुन्हा मस्साजोगमध्ये देशमुख कुटुंबाची भेट घेणार आहे आणि या ठिकाणाहून दुपारी परळी या ठिकाणी महादेव मुंडे यांच्या पत्नीची देखील ते भेट घेणार आहे. त्या भेटीदरम्यान आता सुरेश धस काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असणार प्रज्ञा.
जी, पाहायला गेलं तर विजय सुप्रिया सुळे सुद्धा पोहोचल्या होत्या मस्साजोगमध्ये, त्याचबरोबर महादेव मुंडेंच्या कुटुंबियांचीही भेट घेतली होती आणि त्यानंतर राजकारणाला वेग आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर उलटसुलट चर्चा सुद्धा सुरू झालेल्या होत्या आणि आता खरं तर सुरेश धस पोहोचलेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती, कारण सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं होतं. सुरेश धस जसे मागे झाले तसं सुप्रिया सुळे आता या प्रकरणात जास्त लक्ष घालताना दिसतायत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रश्न जर पाहिलं तर सुरुवातीपासून हा मुद्दा जो आहे तो सुरेश धस, संदीप क्षीरसागर, बजरंग सोनवणे यांनी उचलताना पाहायला मिळाला होता. मात्र त्यानंतर धनंजय मुंडेंची भेट घेतल्यानंतर कुठेतरी राजकारणामध्ये जे आहे ते फेरबदल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळाले होते आणि सुरेश धस यांना पुन्हा टोल करण्याची सुरुवात झाली होती. त्यानंतर सुप्रिया सुळे यांनी थेट मस्साजोगमध्ये येऊन भेट घेतली होती. त्यानंतर देशमुख कुटुंबांची भेट घेऊन त्यांनी संवाद देखील साधला होता आणि या ठिकाणून ते महादेव मुंडे यांच्या पत्नीला देखील भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेले आपल्याला पाहायला मिळाले होते आणि त्यांच्याशी चर्चा त्यांनी केली. हा मुद्दा तुमचा नसून आता आमचा आहे. देशमुख कुटुंब आणि मुंडे कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नसल्याचं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलं होतं. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांची देखील भेट घेऊन सदरील प्रकरणी जे आहे ते आरोपींना तात्काळ अटक करावं व सह आरोपी जे आहेत त्यांना देखील आता ज्या संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आरोपी आहेत त्यांना फरार होण्यास ज्यांनी मदत केली त्यांच्या देखील सह आरोपी करावे अशी मागणी त्यामध्ये करण्यात आली. त्याचबरोबर काल मनोज जरांगे पाटील यांनी देखील भेट घेतलेली आहे आणि संतोष देशमुख यांचं हत्या झाल्यानंतर त्यांचा मृत्यू जो आहे तो कळमकडे नेण्यात जात असल्याचा आरोप जो आहे तो गावकऱ्यांकडून करण्यात आला होता. त्याच पार्श्वभूमीवरती ते पोलीस अधिकाऱ्यांना देखील निलंबित बडतर्फ करावे असं मागणी करण्यात येत आहे. आज आमदार सुरेश धस थोड्या वेळामध्ये जे आहे ते मसाजोगमध्ये दाखल होतील आणि संतोष देशमुख आणि वैभव देशमुख यांची चर्चा देखील करणार आहे.
जी
या चर्चेदरम्यान ते काय प्रश्न उपस्थित करतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 किती वाजेपर्यंत सुरेश धस इथे पोहोचतील आणि दुसरं म्हणजे सुरेश धस त्यानंतर महादेव मुंडेंच्या कुटुंबियांच्या भेटीला पोहोचणार आहेत. ही प्रकरणं सध्या बीडमध्ये, परळीमध्ये गाजताना पाहायला मिळत आहेत आणि धनंजय मुंडे ज्यांच्यावर सातत्याने आरोप होत आहेत त्यांच्या राजीनाम्याची मागणी होतीये, तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळतंय आणि दुसरं म्हणजे या तपासाची चर्चा सध्या जोर धरू लागलेली आहे आणि सातत्यानं संतोष देशमुख कुटुंबियांकडून ही मागणी करण्यात येते की तपास कुठवर आला त्याची माहिती द्या. या संदर्भात सातत्याने मागणी होतीये. पोलीस पत्रकार परिषद घेत नाहीत या प्रकरणात, ही सुद्धा चर्चा आहे, हा सुद्धा सवाल उपस्थित होताना दिसतोय. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्की जर पाहिलं तर सदरील संतोष देशमुख हत्या प्रकरण तपास जो आहे तो SIT आणि CID कडे वर्ग करण्यात आलेला आहे आणि यातील काही आरोपी जे आहेत ते फरार आहेत. मात्र यातील जे तपास रोज रोज होतात CIDचा कॉल असेल किंवा इतर अधिकारी जे असेल ते देशमुख यांच्या कुटुंबाला तपास कुठपर्यंत आला ही माहिती देत नसल्याचा आरोप जो आहे तो त्यांच्याकडून करण्यात आला. त्याचबरोबर जे आरोपी आहेत त्यांचे देखील कॉल टेस्ट केले पाहिजे असं देखील मागणी जी आहे ते कुटुंबाकडून करण्यात आली होती. 8 ते 9 मागण्या ज्या आहेत ते कुटुंबांनी सरकारकडे केलेल्या आहे आणि त्या मागण्या तातडीने पूर्ण कराव्या असं देखील मांडलेलं आहे. आणि संतोष देशमुखमधील जे आरोपी फरार आहेत त्या आरोपीला तात्काळ अटक करावी, कारण 2 महिने झालेले आहेत संतोष देशमुख हत्येप्रकरणी एक मुख्य आरोपी जे आहे ते कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे, त्याचा देखील CDR जो आहे तो पोलिसांनी तपासला पाहिजे आणि इतर आरोपींचे CDR जे आहे ते तपासले पाहिजे, नेत्यांचे देखील CDR तपासावे अशी मागणी जी आहे ती त्यामधून करण्यात पाहायला मिळाली होती.
जी जी, ठीक ठीक
प्रज्ञा.
ठीक, धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.